खंडणीसाठी तरुणाचे अपहरण केल्या प्रकरणातील आणखी दोघांना अटक स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची कारवाई कोल्हापूर गडइंग्लज परिसरात असलेल्या बडरगे रोडवर योगेश हरी साळुंके राहणार गर्देनगर यांचे सोमवार दिनांक तेवीस रोजी अपहरण करून खंडणीची मागणी केली होती या प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने आणखी दोघांना अटक केली प्रवीणविलास मोहिते वयवर्ष एकोणतीस राहणार राजारामपुरी चौदावी गल्ली कोल्हापूर आणि लखन बाळकृष्ण माने वयवर्ष पस्तीस राहणार मंगेश्वर कॉलनी उचगाव अशी त्यांची नावे आहेत अधिक माहिती अशी की योगेश साळुंके याचे त्याच्याच मित्रांनी जेवायला जाऊया असे म्हणत त्याच्याच मोटारीतून अपहरण करून त्याच कमरेच्या पट्ट्याने आणि लाथाबुख्याने मारहाण करून त्याच्या खळ्यातील चार तोळ्याची सोन्याची चेन व हाताच्या बोटातील दीड तोळ्याची अंगठी जबरदस्तीने काढून घेऊन वीस लाख रुपये ते दे नाही तर तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिल्याने योगेश याने बुधवार दिनांक पंचवीस रोजी आपल्या मित्रांसह अनोळखी चार ते पाच जणांच्या विरोधात गडइंग्लज पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती गडिंग्लज पोलिसांनी ओंकार दिनकर गायकवाड राहणार हनुमंतवाडी गडिंग्लज सुनीता उर्प शनैया प्रकाश पाटील राहणार बळेघोल तालुका कागल आणि विरेंद्र संजय जाधव राहणार राशिंग तालुका हुकेरी या तिघांना गुरुवार दिनांक सव्वीस रोजी अटक केली होती त्यातील आणखी आरोपी फरार होते वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी या गुन्ह्यातील फरार आरोपींचा शोध घेण्याच्या गुन्ह्यान्वेषण पथकाला दिल्या होत्या या या पथकातील पोलिसांनी गुन्ह्याची माहिती घेत असताना सामील असलेले येथे असलेल्या हायवे ब्रिज येथे येणार असल्याची माहिती मिळाली असता त्या परिसरात सापळा लावला असता या ठिकाणी दोघे इसम मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली त्यांनी आपली नावे प्रवीण मोहिते व लखन मोहित माने असल्याची माहिती दिली त्यांची झडती घेतली असता त्यांच्याकडे चार तोळ्याची सोन्याची चेन आणि दीड तोळ्याची अंगठी मिळाल्याने ते पोलिसांनी जप्त करून याबाबत चौकशी केली त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली या दोघा आरोपींना पुढील तपासासाठी गड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले ही कारवाई पोलिस अधीक्षक मान्य महेंद्र पंडित गड इंग्लज विभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर सहाय्यक उपनिरीक्षक चेतन मसुटगे पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव पोलीस संतोष बर्गे परशुराम गुजरे वैभव पाटील महेंद्र कोरवी योगेश गोसावी आदींनी केली ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळेसह रुपाली चव्हाण कोल्हापूर